आजकाल पाहावं तिकडं कपल बिनधास्त अश्लील चाळे करताना दिसतात. पर्यटन स्थळ असो किंवा निसर्गरम्य ठिकाण असो, पण सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तरुण तरुणी धावत्या बाईकवर रोमांस करताना दिसून आले आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे भर दिवसा आणि वर्दळ असलेल्या रस्त्यावरून तो तरुण तिला आपल्या मांडीवर बसून सुसाट वेगाने बाईक चालवताना दिसला. वाहतूक नियमांचं उल्लंघन आणि स्वतःच्या जीवासोबतच इतरांचा जीव धोक्यात घातला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्यावर वाहनांची ये-जा सुरू असताना एका धावत्या बाईकवर तरुणाच्या मांडीवर एक तरुणी समोरून त्याला मिठी मारून बसली आहे. त्याचवेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका कार चालकाने या दोघांचा व्हिडिओ काढला. सार्वजनिक ठिकाणी प्रेमी युगलांचं असं कृत्य पाहून अनेकांना धक्का बसलाय. हा video social media platform Twitter या अकाउंटवर पोस्ट करण्यात आला आहे. दिल्ली पोलिसांनी या व्हिडिओची दखल घेतली आहे. पोलिसांनी या कपलचा शोध सुरू केला असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं सांगण्यात आलंय. अशा प्रकारे बाईकवर रोमांस करण्याची ही पहिलीच घटना नाही. देशभरात असे अनेक व्हिडिओ समोर आले आहेत.